तर ज्या पुणेकरांच्या घरात पाणी शिरलं त्या नागरिकांसाठी रात्रीच्या मुक्कामाची सोय वेगवेगळ्या शाळांमध्ये करण्यात आलेली होती. 4000पेक्षा जास्त नागरिक शाळा महाविद्यालयांमध्ये मुक्कामाला आलेले होते. मंगळवार पेठेतल्या बारणे शाळेत पुणेकरांनी कशी रात्र काढली याचा pudhari news टीमनं मध्यरात्री आढावा घेतलाय, पाहूयात.
पुण्यात मुसळधार पाऊस झाला आणि त्याचा फटका सामान्य नागरिकांना बसलेला आहे. ज्यांची नदीकाठी घरं आहेत, जे अत्यंत गरीब कुटुंब आहेत, त्यांच्या घरातलं सगळं सामान या पाण्याच्या पावसानं खराब झालं. अक्षरशः रात्री मुक्काम करण्याची देखील सोय घरात राहिली नाही आणि म्हणून अशा सगळ्या परिस्थितीत महानगरपालिकेनं वेगवेगळ्या शाळांमध्ये लोकांची रात्रीची मुक्कामाची व्यवस्था करावी लागलेली आहे. पुणेकरांची आजची रात्र साधारणपणे 200 पेक्षा जास्त लोक या सगळ्या शाळेत आत्ता मुक्कामाला आहेत. या सगळ्या शाळेत मुक्कामी असलेल्या सगळ्या नागरिकांना जे जेवणाचं वाटप आहे ते या ठिकाणी या नागरिकांकडून केलं जातंय. इतकंच नाही तर अगदी चहा असेल, पाणी असेल, असं सगळं इथल्या नागरिकांच्या ज्यांच्या घरात पाणी शिरलं, ज्यांच्या घरात ज्यांना स्वयंपाक बनवता आला नाही, जे या शाळेमध्ये आज रात्री खरं म्हणजे मुक्कामाला आलेले आहेत, त्यांच्यासाठी म्हणून ही सगळी स्थानिक नागरिकांकडून व्यवस्था होताना आपल्याला बघायला मिळते. ज्यांची ज्यांची घरं पाण्याने वाहून गेली त्या सगळ्या लोकांच्या तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचलात, कशा पद्धतीनं तुमचं मदत कार्य सुरू आहे?
आम्हाला ज्या ज्या पद्धतीने शाळा कळलेल्या आहेत त्या ठिकाणी आम्ही जाऊन हे देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणखीन अजून बहुतेक शाळांची नावं अजून डिक्लेअर केलेली नाही आहेत, तरी आम्ही ज्या जेवढपर्यंत त्या ठिकाणी आम्ही पोचतोय.
आपण कल्पना करू शकतो, ज्यांच्या घरी आज सगळ्या घरात पाणी शिरलं, ज्यांची चुलही पेटू शकत नाही, त्या सगळ्या घरातल्या लोकांसाठी हे आजचं बाहेरही हॉटेल्स बंद आहेत, अशा परिस्थितीत अशा पद्धतीचं अन्न मिळणं ही खरं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. सगळं तुमचं घर पाण्यानं वाहून गेलं असेल, घरातल्या सामानाचं नुकसान झालं असेल, शाळेत तुम्ही सगळ्या परिवारासोबत आहात, परिवारातले सदस्य असतील किंवा नातेवाईक असतील किंवा अन्य सरकारी यंत्रणांकडून तुम्हाला दिवसभरात कशी मदत झाली?
मदत झाली, चांगल्या पद्धतीने झाली. म्हणजे खाण्यापिण्याची व्यवस्था केली त्यांनी. पण आता आमचे थोडं म्हणजे आता अंगावर कपडे वगैरे नाही आहे, ते आमचे घरातच अडकलेले आहेत कपडे वगैरे.
बाकी सामानाचं पण नुकसान.
हा, जे TV वगैरे त्यात पाणी वगैरे घुसलेले.
काका, मला सांगा, तुम्ही देखील चहाची किटली हातात दिसते, कुठून आहात, किती लोकांना मदत केली?
मी नारायणपेठमध्ये राहिला आहे. आम्ही आत्ता सकाळपासून आम्ही पोलीस असतील किंवा स्थानिक नागरिक असतील ज्यांचं स्थलांतर झालेलं आहे त्या लोकांना आम्ही थोडंसं आमच्या परीने जे काय मदत होईल त्याप्रमाणे आम्ही करतोय. सकाळी आम्ही पोलिसांना नाश्ता चहा दिलेला आहे. आत्ता सुद्धा आम्हाला इथं कळलं की या भागामध्ये स्थलांतरित लोक आहेत, 200 ते 300 लोक आहेत इथे, तर त्या लोकांना पण आम्ही त्यासाठी मदतीचा हात देण्यासाठी इथं आलो.
कारण प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, प्रत्येकाला प्रॉब्लेम आहेत, तर स्थानिक नागरिक म्हणून आम्ही काही ना काहीतरी त्या आमचा छोटासा हातभार त्यासाठी लावतो आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट शहाजी पवार समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
पुण्यात कालपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे खडकवासल्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आणि या विसर्गाचा परिणाम Pune शहरातल्या सिंहगड परिसरात खूप मोठ्या प्रमाणात जाणवला. आता सुद्धा या परिसरामध्ये कमरे इतकं पाणी आपल्याला पाहायला मिळतंय. विसर्ग थांबलेला नाही. ज्या नागरिकांच्या हे सगळे इथं सोसायटी आहेत, घर आहेत, ते सगळ्या काही महिला आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूया काय काय परिस्थिती होती काल, आता दुपारी आणि संध्याकाळी.
काल आपण एकता नगरीमध्ये बघितलं तर तुम्हाला कमरेच्या वर म्हणजे छाती एवढं पाणी होतं आणि कुणालाही खाली उतरायची म्हणजे कुणालाही हिंमत पण होत नव्हती आणि अचानक पाणी सोडल्यामुळे जनजीवन सगळ्यांचं विस्कळीत झालं. कालचं मेसेजच आलं नाही आम्हाला की सकाळी पाणी सोडण्यात येईल म्हणून.
आता काय परिस्थिती तुमच्याकडे? लाईट नाही, पाणी
लाईट नाहीये, पाणी नाहीये, प्यायचं पाणी नाहीये आणि प्लस काल रात्री बसणं.